सध्या महाराष्ट्रातला पाऊस हा उत्तराखंड तसेच इतर राज्यामध्ये पोहोचलेला आहे. काल जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पावसामुळे भूसंकलाच्या दोन घटना घडलेल्या आहे. पहिली घटना कटरा येथील माता वैष्णोदेवी मंदिर रस्त्यावर घडली. यामध्ये चेन्नईतील एका 70 वर्षीय भाविकाचा मृत्यू झाला, तर 9 जण जखमी झाले. जखमीमध्ये महाराष्ट्रातील सुरेश कुमार 66 यांचा समावेश आहे. सकाळी 8:30 वाजता त्रिकुटा टेकडीवर गुलशन लंगरजवळ हे भूस्खलन झाले. यावेळी काही भाविक मंदिरासाठी दर्शनासाठी या ठिकाणाहून जात होते. सैन्याने मशीनच्या मदतीने रस्ता मोकळा केला. दरम्यान कटरा येथील आमचे मित्र हॉटेलचे मालक यांनी सांगितले की सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. काल दरड कोसळली होते, यामध्ये एक जणाचा मृत्यू झालेला आहे तर एक जण जखमी झालेला आहे आणि यात्रा ही आता सुरळीत चालू देखील झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सैनिकांनी ताबडतोब JCBच्या साहाय्याने या ठिकाणी रस्त्यावर आलेले दगड बाजूला केलेले आहेत आणि भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याकडे लक्ष दिले जात आहे. तसेच जखमी व्यक्तीवर कटरा येथील रुग्णालयामध्ये उपचार देखील चालू करण्यात आलेले आहे. दरम्यान नागरिकांनी व भाविकांनी घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही असे यावेळेस सांगण्यात आलेले आहे. पावसाचा जोर हळूहळू कमी होत आहे. दरम्यान हिमाचलला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. सूत्राच्या माहितीनुसार.